बघू.
काय कर
सात हजार सातशेला वीस कॅरेट का दादा?
हा.
अच्छा अच्छा. कोणती व्हेरायटी हो?
पाच द्या जाग्यावरच्या.
हो, कुठं आहे मला सांग.
या का इड?
इथं इथं खाली गेलं तिथं किती करायचं?
हा. दिशा.
म्हणजे दहा का
त्यांना माहीत. व्हेरायटी कोणती मामा? मामाला माहीत नाही वाटते. दादा, व्हेरायटी कोणती याची? पॅलेडियन ना.
मी काय तो त्या गाडीतल्या कोण गाडी?
तीनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट, सात हजार नऊशेला वीस कॅरेट. तीनशे पंच्याण्णव गेलं ना. कोणती व्हेरायटी कोणती दादा? पॅलेडियन. आठ हजाराला वीस कॅरेट. कोणती व्हेरायटी?
तुम्ही मध्ये अजून गायब होता तुम्ही.
नाही, काल टाकले ना भाव. व्हेरायटी को सांगा ना आम्हाला. पॅलेडियन. अजून काय आणलं होतं? अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. चला, बरं आहे. हे काय भाव गेली?
ही दोनशे पंधरा.
दोनशे पंधरा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. चायना काकडी दोनशे पंधरा रुपये कॅरेट, चायना काकडी. दादा, ही व्हेरायटी कोणती आहे? शाईन. शाईन का?
शेतकरी मी नाही, मी गाडीवाला आहे.
तुम्ही ड्रायव्हर आहात. एकशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची काकडी गेलेली आहे, एकशे तीस काकडी.
इकडून धरा.
तीन हजार नऊशेला तेवीस कॅरेट. तीन हजार नऊशेला तेवीस कॅरेट.
ते आलतो इकडं म्हणून नाही देत, जाऊ दे मारू.
बत्तीसशे रुपयाला सात कॅरेट.
काय भाव गेली रे?
चारशे साठ.
किती जाळे होत?
Shine variety,
सात गाड्या.
काय भाव गेली रे काकी?
चारशे साठ, चारशे साठ.
चारशे.
shine variety
किती जाळा?
सात.
एक जाळी का?
मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका गेलेला आहे सोरठ व्हेरायटीचा, अडीचशे रुपये कॅरेट, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. माल पाहू शकता, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. अशा प्रकारचं गिलकं गेलेलं मित्रांनो, दोनशे दहा रुपये कॅरेट, दोनशे दहा रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचं चांगलं गिलकं गेलेलं आहे, साडेतीनशे रुपये कॅरेट. चांगल्या प्रकारचा माल साडेतीनशे रुपये कॅरेट गिलके. रुशन व्हेरायटीचं कारला आहे मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन व्हेरायटी आज गेलेलं आहे पावणे चारशे रुपये कॅरेट. दादा लेबल आहे का याचं?
हा
लेबल बघून एकदा. तीन हजार सातशेला दहा कॅरेट ना, हां, म्हणजे तीनशे सत्तर रुपये कॅरेट. याची साईज एवढीच राहते का? म्हटलं दादा साईज एवढीच राहते का, मोठी नाही होत?
नाही नाही, एक साईज राहते रोज.
रुशनची ही जाते.
वेगळी येते.
अच्छा अच्छा, तीनशे सत्तर रुपये कॅरेट.
एक साईज राहते. ये साडेपाच, ये सगळ्यात हायेस्ट उधर आहे.
हां हां हां, तीनशे सत्तर रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती याची? मेघना. अच्छा अच्छा, अशा प्रकारचं वांगं गेलेलं आहे, अशा प्रकारचं वांगं गेलेलं आहे मित्रांनो आज. किती? एकशे एक्क्याऐंशी,
एकशे एक्याऐंशी.
एकशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट. माल पाहू शकता. किती कॅरेट आणले दादा आज?
अकरा.
अकरा कॅरेट. अजून काय आणलं होतं?
काकडी.
काकडी कोणती?
शाही.
काय भाव गेली?
दोनशे.
अच्छा ठीक. माल पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचं वांगं गेलेलं आहे, एकशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेट, मेघना व्हेरायटी.
काय काय फोटो फोटो
कुठले एकदा गावाचं नाव सांगा.
वाघाड.
तालुका?
दिंडोरी.
ठीक, धन्यवाद दादा.
Thank you.
Super Panchganga अशा प्रकारचं वांगा मित्रांनो आज गेलेलं आहे साठ रुपये कॅरेट. खाली साठ रुपये ना? साठ रुपये कॅरेट. ते नाही बघा, साठ रुपये कॅरेट गेलेला अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचं सुपर पंचगंगा ना?
हा
सुपर पंचगंगा, पंचगंगा व्हेरायटी, पंचगंगा व्हेरायटीचं वांगा गेलेलं आहे शंभर रुपये कॅरेट.
हा पंचगंगा.
खाली शंभर रुपये कॅरेट, शंभर रुपये कॅरेट.
बाबा झाला का लिलाव?
हा या, तुम्हाला काय न्यायची घ्या.
काय भाव गेले?
आता भावाचं विचारायचं नाही, घेऊन जायचे.
नाही, त्याचा काही वाद नाही.
बाबा शंभर रुपये कॅरेट गेलं तरी आनंदी आहेत बाबा. का हो बाबा? चला बरं आहे. तीनशे वीसला आठ कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. ही कोणती व्हेरायटी हो दादा? निर्मल का? तीनशे वीसला आठ कॅरेट.
एक हजार पाचला बारा कॅरेट. अच्छा अच्छा. कोणती व्हेरायटी दादा? निर्मल अठ्ठेचाळीस. चला बरं आहे, माला चांगला आहे तुमचा. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. काय भाव फरक? बत्तीसशेला अठ्ठावीस कॅरेट. बघू ना काय भाव जाते. कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी कोणती आहे? निर्मल अठ्ठेचाळीस. निर्मल अठ्ठेचाळीस. माल एकदम भारी आहे. दीडशे रुपये कॅरेट आहे मित्रांनो. चालू अशा प्रकारचा माल, मालासाठी भांडणं चालू आहे, पाहू शकता. थांबा ना, काय उचलायचं का? ओके. दीडशे रुपये कॅरेट. टाका हो. टाका टाका. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. दोन दोनशे रुपये चालू आहे बा असं. दोनशे रुपये चालू आहे. दहा सत्तावन्न दादा.
नाही बा, विरा नाही विरा.
विरान व्हेरायटी.
आता नऊ झाली तर मी टाकला. कण चांगला आहे.
एकशे वीस रुपये कॅरेट फायनल भाव. अशा प्रकारची कोबी एकशे वीस रुपये कॅरेट. हा अच्छा अच्छा. एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. पत्ता कोबी घेऊन घ्या मावशी, दोन राहिल्या फक्त.
अरे घ्यायचं काय नाही, तो नाही देत मग आता काय.
सहाशे रुपये कॅरेट.
तुला एवढ्या कमी भावात कोण देणार आहे साडेचारशे पाचशे रुपयाला? मिरची मग चांगली नाही, ताजी मिरची.